Hi friend, MH Food Diary YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी कामोठे येथे कारभारीण मिसळ या ठिकाणी आलेलो आहे. कामोठे ऐश्वर्या हॉटेलच्या बाजूला आहे नवी मुंबईमध्ये. तर या ठिकाणी बघूया यांच्या कड वडा पावची टेस्ट आणि यांची मटकी भेळ स्पेशल आहे. हे खाऊन आपण बघणार आहेत. या ठिकाणी बघूया कशी आहे याची टेस्ट. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया, बघू शकतो यांची सिटिंग सुद्धा आहे येथे अवेलेबल. मिसळ पावसुद्धा येथे भेटते. या प्रकारे यांची सिटिंग आहे. इंटेरियल बघा कशा प्रकारे केलेलं आहे. कारभारी मिसळ कामोठे येथे बघू शकतो आपण. या ठिकाणी खूपच छान प्रकारे बनवलेलं आहे.
खारघर पण चांगलं.
हा यांचा मेनू आहे. कोणकोणते आयटम इथे भेटतात या ठिकाणी बघू शकतो आपण. मटकी भेळ क्वांटिटी खूप छान आहे आणि क्वालिटी तर आपण बघू शकतो किती छान प्रकारे प्रेझेंटेशन करून ठेवलेली आहे. बघू शकतो आपण खूपच छान मटकी भेळ. कारभारी मिसळ कामोठे ऐश्वर्या हॉटेलच्या बाजूला नवी मुंबई या ठिकाणी येऊन आपण सुद्धा याची हे बघू शकतो आपण. कड वडापाव, दह्याची कढी, त्याच्यामध्ये बटाट्याचा वडा, पापड, 2 पाव. याची टेस्ट करून बघूया
आता खातो कढी वडा.
कशा प्रकारे आहे. आपण सुद्धा येथे कारभारी मिसळीमध्ये येऊन याचा आनंद घ्यावा. खूपच छान प्रकारे टेस्ट आहे. खूप छान टेस्ट आहे याची. कडवड्याची, दह्याच्या कढीची एक फ्लेवर, एक टेस्ट खूपच छान याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, शेअर करा. MH food diary नवीन नवीन फूड आपल्याला असेच आपण दाखवत जाऊ. नवीन नवीन फेमस लोकेशन आपल्या डायरीमध्ये ॲड करत जाऊ. MH food डायरीमध्ये खूप छान टेस्ट आहे. ओली भेळची सुद्धा, ओली भेळ बघा, बघू शकता. क्वांटिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही आहे आणि क्वालिटीमध्ये सुद्धा कॉम्प्रोमाइज नाही आहे. खूप छान क्वालिटी आणि क्वांटिटी आहे या ठिकाणी. आम्ही येथे कडवडा, ओली भेळ आणि मटकी भेळ ट्राय केलेली आहे. तिघांची सुद्धा क्वालिटी बेस्टच आहे. कडवडा हा 10 आउट ऑफ 10 आहे. ओली भेळ 10 आउट ऑफ 8, मटकी भेळ 10 आउट ऑफ 9. खूपच छान क्वालिटी.
आपण सुद्धा येथे येऊन ट्राय करा, खूप छान क्वालिटी आहे. कारभारे मिसळ, Kamothe, Navi Mumbai. तरी यांची गुळाची चाय आहे. गुळाची चायची टेस्ट बघू शकतो आपण, कशी आहे बघूया. छान आहे गुळाची चाय. आहे टेस्ट करून. छास सुद्धा ठीक आहे, ॲव्हरेज आहे, 10 आउट ऑफ 7. आणि सोलकढीसुद्धा ठीक आहे, 10 आउट ऑफ 7. धन्यवाद. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.